तळेगाव दाभाडे वडगाव पिंपरी मधले काळेवाडी जालना आणि मध्य प्रदेश या भागातले एक सर्व गुन्हेगार आहेत की ज्या गुन्हेगारांशी माझा कुठला संबंध नाही मी यांना ओळखतही नाही किंवा हे कुठले राजकीय किंवा व्यावसायिक माझे हितशत्रू देखील नाही आहेत आणि मग ही संपूर्ण बाब गांभीर्यानं पाहत असताना पोलीस विभागानं जो काही तपास केला मी त्यामध्ये नक्कीच समाधानी आहे परंतु अध्यक्ष मोदय ह्या गुन्हेगारांची माहिती घेतली तर हे गुन्हेगार हलाकीच्या परिस्थितीमध्ये राहणाऱ्या किंवा सर्वसामान्य कुटुंबातले सर्व गुन्हेगार आहेत आणि ह्या गुन्हेगारांना जर हे सगळे शस्त्र विकत घ्यायचे किंवा त्यांना इतर ठिकाणी जाय करायचं हा जो काही खर्च आहे हा लाखो रुपयाचा खर्च आहे आणि ह्या गुन्हेगारांना ज्या वेळेला पोलीस विभागाने कारवाई केली त्यांना मोक्याच्या अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई करून त्यांना जे काही शासन द्यायला पाहिजे ते शासन देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला परंतु हा मोक्यातून देखील सुटण्याकरता चांगले प्रतिष्ठित असे वकील त्या ठिकाणी उभे केले की जे लाखो रुपये फी एका वेळेला उभे राहण्याची घेतात मग या सगळ्या गुन्हेगारांच्या माग एवढे लाखो रुपये खर्च करून यांना अभय देणारी व्यक्ती कोण आहे माझा अध्यक्ष महोदय माझा स्पेसिफिक मंत्री मोदयांना प्रश्न आहे की अशा पद्धतीने सराईत गुन्हेगारांना कुणी माझ्या हत्या करता पाठवलं आणि यांना कोण पोचत आहे यामध्ये खऱ्या अर्थानं मुळात जायला पाहिजे खोलामध्ये जायला पाहिजे गुन्हेगारांना पकडलं त्यांच्यावर कारवाई केली आजही त्यांना जेलमधनं बाहेर आल्यावरती तडीपारी केली आणि तडीपारी केल्यानंतर के सुद्धा काही गुन्हेगार आजही त्या हद्दीमध्ये जिथं ज्यांना हद्दी बंद केली तिथं ये जा करतायत अशा लोकांवरती आपण काय अंकुश ठेवणार जे कोणी व्यक्ती आहेत यावरती आपण सखोल चौकशी करणार का हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्य श्री सुनील शेळके यांनी जी काही लक्षवेधी मांडलेली आहे ती अतिशय तीन पत्रामध्ये आपण सविस्तर माहिती ह्या संपूर्ण घटनेची आपण दिलेली आहेच अध्यक्ष मध्ये आपण पंचवीस जून दुन दुन दोन हजार तेवीस ला आपल्या गुप्तचर यंत्रणेकडनं एक इन्फॉर्मेशन आपल्याला प्राप्त झाली आणि त्या इन्फॉर्मेशनच्या आधारे आपण तळेगावमधील येथील तळेगाव मधील आपण दोन व्यक्तींना एक चार पिस्तल सोबत आपण त्यांना अटक केली अटक केल्याच्या नंतर फर्दर इन्व्हेस्टिगेशन मध्ये त्याच्यामध्ये अजून काही व्यक्तींचा समावेश आहे असं लक्षात आल्याच्या नंतर अन्य तीन अठ्ठावीस जून दिवसानंतर आपण अठ्ठावीस जून दोन हजार तेवीसला आपण अजून तीन व्यक्तींना आपण त्याच्यामध्ये अटक केली त्याच्याकडनं त्यांच्याकडनं काही काढतुसं आणि काही पिस्तूल आपण त्यांच्याकडनं आपण तिथे आढळले आहे त्यांच्याकडनं आपण आपण ती जमा केलेली आहेत लक्षात आलं की हे सगळे जे कोणी गुन्हेगार होते ते एम पीला गेले होते एम पीवर त्यांनी एका व्यक्तीकडनं तिथे देवराज नाव देवराज नावाचा एक व्यक्ती आहे त्याच्याकडनं त्यांनी हे सगळी पिस्तलं विकत घेतली होती आणि त्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये देखील युपीला यू पी गव्हर्मेंटच्या म्हणजे युपी क्षेत्रामधला तो देवराज म्हणून हा व्यक्ती आहे आणि सदर त्या सरकारला देखील आपण त्या बाबतीमध्ये आप सगळी माहिती आपण दिलेली आहे आणि त्यांच्यावरती आपण कारवाई केलेली आहे आणि त्याची लुकआउट नोटीस आपण दिलेली आहे अध्यक्ष विषय अतिशय गंभीर आहे ज्यावेळेस नागरिकांच्या सुरक्षेचा सुरक्षेची जबाबदारी ही पोलीस विभागाची असताना अर्थातच नागरिकांचं लोकप्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या सुरक्षेची जबाबदारी देखील आमच्या आपल्या सरकारची आहे आणि ह्या सर्व गुन्हेगारांवरती आपण मकोका दाखल केला मकोका दाखल केल्यानंतर दीड वर्ष हे अटकेमध्ये होते दीड वर्षानंतर ह्यांना बेल मिळाली बेल मिळाल्याच्या नंतर ह्यांना आपण तडीपार केलं तडीपार ह्यांना आपण दोन वर्षाकरता आपण ह्यांना तडीपार केलेला आहे आणि तडीपारीनंतर देखील सन्माननीय सदस्य सुनीलजी सळके आणि ज्यांच्या विरोधामध्ये ते कारवाई करण्याकरता किंवा ज्यांचा घातपाट करण्याच्या उद्देशाने ते आले होते त्यांचं असं म्हणणं आहे की तडीपार असताना देखील त्याच्यापैकी काही गुन्हेगार हे पुणे जिल्ह्यामध्ये लपून छपून येत असतात आपल्याला कल्पना आहे की ज्या ठिकाणी आपण त्यांना तडीपार करतो त्या संबंधित पोलीस स्टेशनला त्यांनी दर सात दिवसांनी त्यांनी स्वतः सही करायची असते त्यांनी रजिस्टर तिथे करायचं असतं आणि परंतु तरी सुद्धा या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन शेवटी मागणी अशी आहे की ह्याच्यामध्ये मूळ सूत्रधार कोण आहे तर ह्या जे काही सात लोकांना आपण अटक केलेली आहे त्यांना ज्यांनी काही पैसे पुरवले होते त्या व्यक्तीला देखील आपण अटक केलेली आहे परंतु ह्याच्यामध्ये अजून ॲडिशनल इन्फॉर्मेशन आपल्याकडे काही प्राप्त होते का ती नक्कीच आपण त्याची फर्दर चौकशी आपण करू कारण आपण ह्याच्यामध्ये चार्जशीट दाखल केली होती परंतु ॲडिशनल इन्फॉर्मेशन जर का समाज सदस्य मोदी आपल्याकडे असेल तर आपण मला ती द्यावी अर्थातच या विषयाचं गांभीर्य लक्षात घेता आवश्यक असल्यास त्याच्यामध्ये पुढच्या सात दिवसांमध्ये निर्णय घेऊन टी स्थापन करण्याचा देखील आम्ही निर्णय घेऊ यामध्ये जोपर्यंत आपण टीचा आता उल्लेख केला की जोपर्यंत आपण टी नेमत नाही किंवा याच्यामध्ये तपासात काही बाबी माझ्या निदर्शनात आल्या आहेत ह्या माहिती मिळत नाही तोपर्यंत आपल्याला पुढे जाता येणार नाही पण माझी विनंती अशी की आज आपण टी नेमणार अशा पद्धतीने मला आश्वासित केलं तर मी संपूर्ण माहिती तुम्हाला या विभागाला संपूर्ण देईल म्हणून माझी विनंती की आपण या संबंधीमध्ये किंवा या संप सर्व घटनेमध्ये आपण यासाठी नेमलीच पाहिजे आणि यामध्ये आपल्याला खोलामध्ये जाऊन कोण याच्या मागचा वरद असताय हा आपल्याला शोधला पाहिजे म्हणून माझी विनंती आहे की आपण यासाठीची स्थापना करावी समाननीय सदस्य महोदयांना मी आश्वासित करतो अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून चौकशी करत असताना जे कोण मूळ सूत्रधार आहे तो पकडेपर्यंत आम्ही कुठेही याच्यामध्ये हलगर्जीपणा होणार नाही शेवटी आपल्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि विशेष म्हणजे चौकशीमध्ये हेही लक्षात आलेलं आहे की सामान्य सदस्य आणि त्यांचे काही कुटुंबियांचे देखील तिथे काही फोटो आढळले होते त्यांच्या काही कार्यकर्त्यांचे फोटो आढळले होते त्यांना देखील तिकडे धोका आहे आणि विषय अतिशय गंभीर आहे आणि म्हणून या अनुषंगाने मी सात दिवसाचा अवधी आपण मागितला होता परंतु या आपली मागणी लक्षात घेता अध्यक्ष मध्ये या संबंध प्रकरणामध्ये एसआयटीची स्थापना करण्यात येईल